वीरशैव व्हिजनतर्फे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले.
वीरशैव व्हिजनतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर श्री सरस्वती मंदिर संस्थेच्या कार्यवाह प्रीती चिलजवार, मुख्याध्यापिका जयश्री राठोड, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, चिदानंद मुस्तारे, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, श्रीमंत मेरू, सोमनाथ चौधरी आदी उपस्थित होते. या प्रसंगी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही लक्ष्मीबाई किर्लोस्कर प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना ऐंशी स्कूल बॅग आणि कैलासवासी गीताई गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या स्मरणार्थ श्रीनाथ संस्थान औसा यांच्याकडून पंचवीस डझन वह्या देण्यात आल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजयालक्ष्मी दुलंगे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन जयश्री राठोड यांनी केलं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैशाली कोळी, प्रतिभा गायकवाड, वैशाली मेलगिरी, मनीषा पतंगे, गीतांजली लवटे, सुरेखा कोरे यांनी परिश्रम घेतला.
व्हिजन ही आमची संस्था गेली बारा वर्षे समाजाच्या विविध क्षेत्रात काम करते. संस्थेचं मुख्य व्हिजन हे आहे की गरीब, गरजू, हुशार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून देणे. आजपर्यंत एकशे त्रेपन्न विद्यार्थ्यांना देवसाहेब आम्ही शिष्यवृत्ती मिळवून दिलेली आहे. ही शिष्यवृत्ती आम्ही अनेक संस्था, काही दानशूर व्यक्ती यांच्याकडून मिळवून देतो.